शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग 10वा. सावंतवाडीची रॉड्रिक्स नावाची एक शिक्षिका आमच्या सेवांतर्गतच्या बॅचमध्ये आली होती. 34-35 वर्षांची ती मुलगी नन्स होती. तिची आईही 70-75 वर्षांची होती. ती सावंतवाडीच्या इंग्लिश मीडियम शाळेत अत्यल्प पगारावर शिकवायची. तसेच ती एक पत्रकारही होती. इंग्रजी माध्यमात शिक्षण झाल्यामुळं किंवा इंग्रजी मातृभाषा असल्यामुळं, इंग्रजी माध्यमाच्या शाळेतच सेवा करत असल्यामुळं तिला मराठी बोलायला आणि लिहायलाही खूप म्हणजे खूपच त्रास व्हायचा. तिचे संपूर्ण व्यवहार इंग्लिशमध्ये चालत. आमच्या बॅचमध्ये आल्यावर ती मराठी बोलायला शिकली. नन्स असल्यामुळं लग्नाचा प्रश्नच नव्हता. घरी एकटी म्हातारी आई. त्या अल्पशा रुपयांवर उदरनिर्वाहासह सर्व खर्च कसातरी चालायचा. तिच्याबरोबर एक तिची मैत्रीणही होती. पहिले 3 महिने ती आली. पत्रद्वारा D.Ed.च्या कोर्ससाठी अभ्यास केंद्रावर त्या प्रशिक्षणार्थींना 6 महिन्यांचं समंत्रण अभ्यास केंद्रावर असतं. पहिल्या वर्षी 3 महिने आणि दुसऱ्या वर्षी 3 महिने. बाकी वर्षभरात त्यांनी सेवा बजावतच अभ्यास व प्रात्यक्षिक कार्य पूर्ण करून परीक्षा द्यायच्या असतात. पहिल्या वर्षाच्या 3 महिन्यांच्या काळातील प्रशिक्षणासाठी ती आली होती. दुसऱ्या वर्षातलं पहिलं सत्र 20 दिवसांचं होतं. 1997-98चं साल होतं. त्या बॅचला बरेच शिक्षक होते. मी कुडित्र्याला दुसऱ्या एका स्मार्ट PTच्या प्रशिक्षणासाठी मार्गदर्शक म्हणून गेलो होतो. ते प्रशिक्षण निवासी असल्यामुळं रात्री बराच वेळ व्हायचा. त्या दिवशी रात्री 9-9:30च्या दरम्यान त्या मुलीच्या बॅचमधील एका शिक्षकांचा फोन आला. रॉड्रिक्स मॅडम आजारी आहेत आणि राजारामपुरीतल्या दवाखान्यात त्यांना ॲडमिट केलं आहे. सिरियस आहेत. तुम्ही आलात तर बरं होईल. मी विचारलं, आता लगेच तातडीनं येणं गरजेचं आहे का? तर म्हणाले, हो, लगेच या. आमच्यासोबत असलेल्या शिक्षणाधिकारी यांना मी सांगितलं की त्या मॅडम आजारी आहेत आणि मी जाऊन येतो. 10:30पर्यंत गाडीवरून मी घरी आलो तेव्हा माझी मुलगी चौथीला होती आणि मुलगा बालवाडीत होता. घरी फक्त 2 मुलं आणि मिसेस एवढेच होते. मुलं जेवून झोपली होती. मी मिसेसला म्हणालो, आमच्या कॉलेजमधील पत्रद्वारा D.Ed. प्रशिक्षणाला असणाऱ्या रॉड्रिक्स मॅडम आजारी आहेत आणि त्यांना राजारामपुरीतील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे म्हणून त्यांच्या बॅचमधील एका शिक्षकांचा फोन आला होता आणि त्यांनी मला तुम्ही ताबडतोब आलात तर बरं होईल असा निरोप दिला आहे. मी म्हणालो, तूही सोबत आलीस तर बरं होईल. आपण गाडीवरून जाऊ, त्यांना भेटून नेमकी काय परिस्थिती आहे ते बघून येऊ. मिसेसनी होकार दिल्यावर मी बरोबर असू देत म्हणून 2000 रुपये घेतले आणि दाराला बाहेरून कुलूप लावून आम्ही दोघेजण बाहेर पडलो. पत्ता शोधत रात्री 12:15 वाजता आम्ही दवाखान्यात पोहोचलो. तिथलं हॉस्पिटल वरच्या मजल्यावर होतं आणि खाली काहीतरी बांधकाम सुरू होतं. एवढ्या रात्री त्या शिक्षिकेच्या वर्गातल्या 5-6 महिला शिक्षिका आणि 3-4 पुरुष शिक्षक खाली उभे होते. मी विचारलं, तुम्ही सगळे या वेळेला इथं? ते म्हणाले की होय, आम्ही थांबलोय. वरती कोण आहे? 5 लेडीज शिक्षिका आहेत. नक्की काय झालंय जाणून घेण्यासाठी मी विचारलं, काय झालं? तर त्या शिक्षकांपैकी एक जण म्हणाले, रॉड्रिक्स मॅडमना तो बीपीचा अटॅक आलाय. डॉक्टर म्हणतात की त्या कोम्यात गेल्या आहेत आणि त्यांनी 48 तासाची मुदत दिली आहे. चला आपण वरती जाऊन बघूया. वरती जाऊन बघतो तर जवळ सावंतवाडीची शिक्षिका जी तिच्याबरोबर येत होती ती होती. उरलेल्या कोल्हापूरच्या शिक्षिका आणि हे चौघेजण शिक्षक. त्या मॅडमना बघितलं तर कोम्यात होत्या. मग मी डॉक्टरांना फोन केला. त्यांना सांगितलं, सर कितीही पैसे लागू देत, ते आम्ही भरतो, पण ती मुलगी व्यवस्थित झाली पाहिजे. पैशाची काहीही काळजी करू नका. डॉक्टर म्हणाले, मी आल्या आल्या त्यांना बघितलंय. त्यांच्याबरोबर प्राध्यापक शिक्षक वगैरे आहेत. पैशासाठी मी काही अडणार नाही. माझं त्यांच्याकडं पूर्ण लक्ष आहे. मी पूर्ण प्रयत्न करीन त्यांना वाचविण्याचा. आम्ही सगळे शिक्षक चर्चा करत होतो. तिथल्या सावंत सरांकडे मी 2000 रुपये दिले आणि सांगितले, काही काळजी करू नका, आणखी पैसे लागले तर सांगा, आणि मी परत आलो. ते 9 शिक्षक रात्रभर अखंड जागत हॉस्पिटलमध्ये बसून होते. 30 दिवसांच्या वर्गांसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेली ही माणसं त्या शिक्षिकेसाठी थांबली होती. सकाळी मी फोन केला तर शिक्षक म्हणाले, डॉक्टर येऊन तपासून गेलेत आणि धोका टळलाय म्हणून सांगितलंय. मी ठीक आहे म्हणालो आणि सकाळी लवकरच पुन्हा कुडीत्र्याच्या प्रशिक्षण वर्गाकडे गेलो. तिथं गेल्यावर शिक्षणाधिकारी म्हणाले, त्या मॅडम एवढ्या आजारी आहेत, शिवाय त्यांच्यासोबत त्यांच्या घरचे कुणीही नाहीत, तर तुम्ही जा परत. इथला वर्ग बघतोच आहोत आम्ही. कशाला थांबताय तुम्ही, परत जा तुम्ही. म्हणून मी 11 वाजण्यापूर्वीच कॉलेजमध्ये गेलो. परिपाठ व्हायचा होता. जवळजवळ वर्गात 45-48 प्रशिक्षणार्थींची बॅच होती ती.
मे महिन्यातल्या पहिल्या बॅचला दोन्ही तुकड्या एकत्र असायच्या. नंतर दोन वेळा त्या वेगवेगळ्या असायच्या. मी तेथे पोचल्यावर मार्गदर्शक सावंत सर म्हणाले, रॉड्रिग्स मॅडम आता बऱ्या आहेत. डॉक्टरांनी 10,000पर्यंत बिल होईल असं सांगितलंय. त्यांच्याकडे तर पैसे नाहीत. काय करायचं? प्रार्थनेच्या वेळी मी माझे डोळे झाकून रुमाल फिरवतो वर्गभर. ज्याला कुणाला मदत द्यायची असेल त्यांनी पैसे टाकावेत. त्याने कितीही टाकावेत. असं म्हणून श्री सावंत सरांनी परिपाठ झाल्यावर रुमाल फिरवला आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्या रुमालात 6,500 रुपये गोळा झाले. आम्ही सर्व म्हणजे 10 प्राध्यापकांनी 150-150 रुपये काढून आणखी 1,500 रुपयांची भर घातली. मग आम्ही दवाखान्यात गेलो. डॉक्टर म्हणाले की आणखी एक दोन दिवस त्या दवाखान्यात राहू देत. 2 दिवस त्यांना दवाखान्यात ठेवून घेतलं. डॉक्टरांना ही वर्गातली हकीकत सांगितली. त्यामुळं त्यांच्या हृदयातला माणूस जागा झाला. त्यांनी इतके कमी पैसे घेतले की तिचं दवाखान्याचं बिल भागवून उरलेल्या पैशातून गावी जाताना लागणारी सर्व औषधं घेऊन दिली. एखाद्या कॉलेजमध्ये असं वातावरण मी पहिल्यांदाच अनुभवलं. फक्त तोंडओळख झालेल्या शिक्षिका सहकाऱ्यांसाठी वर्गमित्रांकडे इतकी सहृदयता असू शकते, इतकी आपुलकी असू शकते, हे बघून खरंच डोळे भरून आले होते. तशी माणूस म्हणून आपल्या सर्वांकडे सहृदयता असते, मात्र कुणीतरी तिला चेतावणी द्यावी लागते. मदत करणं तसं आपलं कर्तव्यच असतं, पण ती मदत सत्कारणी लागते तेव्हा जो आनंद होतो तो अवर्णनीय असतो. देणारा आणि घेणारा दोघांनाही अशावेळी परमानंद झालेला असतो.